वर्षातून एकदाच फुले येणारी कारवी ही वनस्पती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली, चौकुळ, गेळे, तेरवण या परिसरात यावर्षी फुललेली पाहायला मिळत आहे. फुललेली कारवी पाहण्यासाठी निसर्गप्रेमी गर्दी करीत आहेत. कारवी ही भारताच्या पश्चिम घाटात आढळणारे झुडूप आहे. पश्चिम घाटातील हिरव्यागार डोंगरावर जांभळ्या रंगाच्या कारवीच्या फुलांचे ताटवे आता दिसू लागले आहेत. या वनस्पतीचं वैशिष्ट्य म्हणजे कारवी ही वनस्पती 7 वर्षातून एकदाच फुलते. त्यामुळे वनस्पती अभ्यासकांमध्ये या वनस्पतीचे विशेष आकर्षण आणि कुतूहल आहे. कारवी या वनस्पतीचा जीवनकाळ हा फक्त 8 वर्षाचा असतो. त्यामुळे कारवी आयुष्यात एकदाच फुलते. फुलानंतर ही वनस्पती फळांनी बहरलेली असते, जी पूर्णपणे सुकायला 1 वर्ष घेते. पुढील मान्सूनच्या आगमनाने ही फळे जमिनीवर पडतात आणि त्याचे बियाणे उगवण्यासाठीची प्रक्रिया पुन्हा सुरू होते. त्यामुळे दर 7 वर्षांनी कारवी फुललेली दिसेल. कारवी ही वनस्पती बहुपयोगी आहे. कारवी वनस्पतीचे औषधी उपयोग देखील आहेत. तसेच शेतीकामातही कारवीच्या फांद्यांचा पिकांना आधार देण्यासाठी, कुंपणांसाठी उपयोग केला जातो. Trivikram Sawant, Konkan live breaking, Sawantwadi.